नमस्कार मंडळी, आज आपण एका अफलातून बातमीकडे वळणार आहोत, जी ऐकून प्रत्येक बुलेट प्रेमीचं मन खुश होणार आहे. रॉयल एनफिल्ड लवकरच घेऊन येते तिची नवी दोनशे पन्नास सी सी क्लासिक बुलेट, जी स्वस्त, दमदार फीचर्ससह आणि जबरदस्त मायलेजसह बाजारात उतरवणार आहेत. नवीन बुलेट क्लासिक टू हंड्रेड फिफ्टीचा लुक जवळपास क्लासिक थ्री हंड्रेड फिफ्टीसारखाच ठेवला गेला आहे. Round headlight, muscular fuel tank, दमदार अलॉय व्हील आणि रॉयल एनफिल्डची ओळख सांगणारा भारी डिझाईन अशा प्रकारच्या या गाडीमध्ये असणार आहे. फीचर्सबद्दल बोलायचं झालं तर दोनशे पन्नास सी सीमध्ये मिळणार आहे पुढील आणि मागील डिस्क ब्रेक, तसंच ए बी एस सुरक्षा कवच आणि एल ई डी हेडलाईट्स व इंडिकेटर आणि सोबतच पारंपरिक ॲनालॉग इन्स्ट्रुमेंट क्लस्टर म्हणजेच क्लासिक टच पण मिळणार आहे आणि मॉडर्न फीचर्स जे असतात ते पण यामध्ये परफेक्ट अशा प्रकारचा कॉम्बो कंपनीनं ठेवलेला आहे. या मोटरसायकलमध्ये मिळणार आहे दोनशे एकोणपन्नास सी सीचं नवं इंजिन, जवळपास अठरा पी एसचा पॉवर आणि वीस न्यूटन मीटर टॉर्क देणारं हे इंजिन फाईव्ह स्पीड गिअरबॉक्समध्ये मिळणार आहे. रॉयल एनफिल्डच्या मते या बाईकचा जो मायलेज आहे तो चाळीस ते पंचावन्न किलोमीटर प्रति लिटरच्या दरम्यान असू शकतं. किमतीबाबत अंदाज वर्तवला जातोय की ही बाईक साधारणतः एक लाख साठ हजार ते एक लाख ऐंशी हजारच्या दरम्यान बाजारात येईल. त्यामुळे स्वस्तात बुलेट घेण्याचं ज्यांचं स्वप्न असतं त्यांच्यासाठी खूप मोठी संधी असणार आहे. आता ही बातमी खरी ठरणार का की फक्त अफवा आहे हे येत्या काही महिन्यात कळेल. पण जर रॉयल एनफिल्डने खरंच Classic two hundred fifty launch केली तर दुचाकी बाजारात नक्कीच मोठा बदल घडणार आहे. मग तुमचं काय मत आहे? तुम्हालाही दोनशे पन्नास सी सीची बुलेट घ्यायची का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. धन्यवाद.